का सती मातेचा आग्रह का माहेरी जाण्याचा? कारण तिचा अवतार कार्य संपुष्टात आलेलं होता. सती मातेचं आयुष्य जास्त नव्हतं. सती मातेचा माहेरी जाण्याचा आग्रह का? कारण तिला आयुष्य संपवायचं होतं, अवतार कार्य संपवायचं होतं, यज्ञकुंडामध्ये समर्पित व्हायचं होतं. पण का समर्पित व्हायचं होतं याचं कारण लक्षपूर्वक ऐका. एक दिवस असा घडला, भगवान शंकर आणि सती माता विमान मार्गाने मार्गस्थ चालू होते. रस्त्याने जाता जाता ते विमान महाराष्ट्रामध्ये आलं, नाशिकवरून चाललं होतं. आणि त्या विमानातून भगवान शंकराने पाहिलं, हात जोडले, खाली पाहिलं, हात जोडले. सती मातेनं विचारलं, देवा इथं कुठं मंदिर दिसत नाही, जिकडं तिकडं झाडी झाडी दिसतात, हात कोणाला जोडले? म्हटले माझ्या देवाला. म्हटले कोणता देव तुमचा? म्हटले प्रभू रामचंद्र. हे दंडकारण्य आहेत, सीतेचं हरण झालं, भगवान प्रभू रामचंद्र हे सीते हे सीते करत होते, सीतेला हाक मारत होते आणि तेवढ्यामधून यांचं विमान मार्गस्थ होतं. भगवान प्रभू रामचंद्राला बघून शंकराने हात जोडले. सती मातेने विचारलं कोणाला जोडले? मंदिर दिसत नाही, मठ दिसत नाही. भगवान शंकर म्हटले माझ्या देवाला. कारण प्रभू रामचंद्र भजनाला जर बसले तर भगवान शंकराचं भजन, आणि भगवान शंकर जर ध्यानाला बसले तर रामाचं भजन. बघा तुम्ही, भगवान शंकराचं जर भजन म्हणायला लागले भगवान शंकर, हरी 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 मंत्र हा शिवाचा, मनती जे वाचा तया मोक्ष. म्हणजे भगवान शंकर हरीचं स्मरण, हरी भगवान शंकराचं स्मरण. मग सती मातेने विचार केला, तुमचा देव कोणता? म्हटले बघ जे खाली दिसतात ना प्रभू रामचंद्र, हे माझे देव आहेत. मग सती मातेनं नीट बारीक निरीक्षण करून पाहिलं, वल्कल लावलेली, लुंगी लावलेली, उपरणं घेतलेलं अंगावरती, हा तुमचा देव? म्हटले हो. सती मातेनं बारीक बघितलं तर आपल्या पतीचा देव तर बायकोसाठी रडतो. रावणाने बायको पळून नेली, मग सती माता म्हणते, का हो देवा, जो त्याची बायको सांभाळू शकत नाही, बायकोसाठी रडतो, बायकोसाठी वनवन करतो, हा तुमचा देव, आणि याची तुम्ही भक्ती करता, याचं तुम्ही नामचिंतन करता. भगवान शंकर सांगतायत, अगं सती ही देवाची लीला आहे, तुला कळणार नाही, पण माझे देव आहेत. सती माता म्हटले, देवा जग तुम्हाला भोळं म्हणतं, खरंच भोळं आहे. जग फुकट भोळं म्हणत नाही तुम्हाला. आज मला पण कळलं तुम्ही भोळे. आणि प्रत्येक बायकोचं मत राहतं, आमचे ये ना खूप भोळे. आता पहिल्या दिवशी सांगितलं, सती मातेनं आग्रह केला, देवा आत्ता जाते तुमच्या देवाला फसवते का नाही बघा. भगवान शंकराने हात धरला, सती जाऊ नको, सती जाऊ नको. म्हटले देवा तू, भगवान शंकराला सती माता म्हणते, देवा तुम्ही ज्या देवाची भक्ती करताना त्याला फसवते बघा. भगवान शंकर म्हटले, सती जाऊ नको, सती जाऊ नको. ऐकल तर बाई कोण म्हणाल. सती मातेनं हात बाजूला केला. ज्या रस्त्याने भगवान प्रभू रामचंद्र चालत होते, हे सीते हे सीते, नदीला
जो तुमरे मन अति संदेहो, जो तुमरे मन अति संदेहो,
जो तुमरे मन अति संदेहो, जो तुमरे मन अति संदेहो,
तो तिन जाई परीक्षा लेओ, तो तिन जाई परीक्षा लेओ, जो तुमरे मन अति संदेहो। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।
भगवान शंकराने आग्रह केला, परंतु भगवान शंकराचं सती मातेनं ऐकलं नाही. ज्या रस्त्याने प्रभू रामचंद्र हे सीते हे सीते करत होते ना, त्या रस्त्यामध्ये सती मातेनं सीतेचा अवतार घेतला, सीतेचं रूप घेतलं आणि भगवान प्रभू रामचंद्राला फसवायला निघाले.
आता ते प्रभू रामचंद्र होते. प्रभू रामचंद्राने बघितलं लांबून कुणीतरी सीतेचं रूप घेऊन येते. बारीक ध्यान केलं, विचार केला, ही तर सती माता आहे. प्रभू रामचंद्राने विचार केला ह्या रस्त्याने जायलाच नको. मार्ग बदलला. सती मातेनं पुन्हा सीतेचं रूप घेऊन त्या मार्गामध्ये तो मार्ग बदलला, ह्या मार्गाने हा मार्ग बदलला. लक्ष्मण म्हटले, देवा आपली सीता माई दिसते, वहिनी दिसताय. भगवान प्रभू रामचंद्र म्हटले, लक्ष्मण तू शांत बस, शांत बस. लक्ष्मण सारखा खुणवायचा, भगवान प्रभू रामचंद्र थांब. शेवट सती माता प्रभू रामचंद्राच्या समोर जाऊन उभीच राहिली सीतेच्या रूपात. आणि समोर आल्यानंतर प्रभू रामचंद्राने सांगितलं, सती माता तुम्ही इथं, भगवान शंकर कुठे आहे? 100चं टेम्परेचर डायरेक्ट झिरोवर आलं. सती मातेला वाटलं आपल्याला ओळखणार नाही, आपण त्यांना फसवू. पण एका क्षणात सती मातेची ओळख सांगितली प्रभू रामचंद्राने. आणि माझे भोले बाबा कुठे असं विचारल्यानंतर पहिला प्रश्न विचारला, तू का आई? आई तू का आली इथं? गर्भगळीत झाली सती माता. भगवान शंकरांनी पाहिलं आता इथून पळ काढला पाहिजे. भगवान शंकर कैलासाला निघून गेले, ध्यानस्थ बसले. गर्भगळीत झाल्यानंतर सती माता लज्जित झाली आणि कैलासाला गेली. तिथे गेल्यानंतर भगवान शंकराची माफी मागण्याकरता पळत पळत गेली. भगवान शंकरांनी डोळे उघडले नाही. भगवान शंकरांनी डोळे झाकले होते. भगवान शंकरांनी सांगितलं, सती आजपासून तू माझी पत्नी नाही. प्रभू रामचंद्राला मी बाप मानतो आणि सीते मातेला आई मानतो. तू सीतेचं रूप घेतलं, आजपासून तू माझी आई. तेव्हापासून सती मातेचा आणि भगवान शंकराचा संबंध हा पती पत्नीचा नसून आई मुलाचा होता. बऱ्याच दिवस तो संबंध होता. ज्या वेळेला भगवान शंकराला विचारू लागले ना, बापाच्या घरी निमंत्रण आहे, जाऊ का जाऊ का, भगवान शंकर म्हटले नाही. पण आग्रह केल्यामुळे भगवान शंकराला कल्पना होती हिचा अवतार कार्य संपवायचं आहे, जायचं ना तुला जा, एवढंच वाक्य उच्चारलं. सोबत नंदीला शिवभक्तांना पाठवलं.
सती माता ज्या वेळेला बापाच्या घरी जाते ते मंगलवाद्य. आता एवढा मोठा उत्साह म्हटल्यानंतर मंगलमय वाद्य, आणि अशा मंगलमय वातावरणामध्ये सती माता बापाच्या घरामध्ये जाते, दरबारामध्ये जाते, नगरीमध्ये जाते, जिकडं तिकडं आनंदाचा उत्सव. प्रत्येकाच्या घरासमोर रांगोळी काढलेली होती. गावाच्या गेट पासून तर शेवटपर्यंत मंडप टाकलेला होता. आनंदमय वातावरण होतं. ज्या वेळेला बापाच्या महाद्वारामध्ये जाऊन बघते तर काय, दरबारामध्ये मोठा यज्ञकुंड मांडलेला आहे. चारी बाजूनी 33 कोटी देवतेचं स्थान मांडलेले आहेत, मान ठेवलेलं आहे, आसन मांडलेली आहेत. जे प्रमुख देव आहेत ना, ब्रह्मा विष्णू महेश यांचं जे प्रमुख स्थान राहतं ना, तिकडं लक्ष गेलं सती मातेचं. आणि बघितलं तर काय, दोनच स्थान मांडलेली, ब्रह्मदेवाचं आणि भगवान विष्णूचं. सती मातेनं पळत पळत आईकडे गेली. आईला विचारलं, आई भगवान महादेवाचं स्थान नाही. आईने सांगितलं, बाळा तुझ्या बापाला जाऊन विचार. ज्या वेळेला माहेरला गेल्यानंतर आपल्या पतीचा अपमान झाल्यानंतर किती लाडके असू द्या, त्या स्त्रीला सहन होत नाही. काय त्या सती मातेचे डोळे भरून आले. भगवान शंकर म्हणत होते जाऊ नको जाऊ नको. पळत पळत गेली, बापाक लाडो लाडो विचारते, बाबा 33 कोटी देवतेचं स्थान मांडलं, भगवान विष्णूचं स्थान मांडलं, भगवान ब्रह्मदेवाचं स्थान मांडलं, भगवान महादेवाचं कुठं आहे? त्या दक्ष राजाला क्रोध निर्माण झाला आणि भर सभेमध्ये बोलू लागला, अरे त्या भगवान शंकराला काही अक्कल आहेत का? त्याला सभा कळत नाही, सासऱ्याचा मानपान कळत नाही. सर्व सभा उठून उभी राहिली, मूर्खासारखा खाली बसला. अपमान झाला सतीमातेचा. एवढ्या भर सभेमध्ये आपल्या पतीला बोलल्यानंतर मग किती लाडकी मुलगी असू द्या, श्रीमंताच्या घरात वाढलेली असू द्या, पण असा अपमान पतीचा झाल्यानंतर जातवान स्त्री कधीच अपमान सहन करणार नाही. सतीमातेनं सांगितलं, बाबा आई तुम्ही मला जन्म दिला, अधिकार तुमचा आहे, पण ज्या क्षणाला भगवान महादेवाबरोबर माझं लग्न लावून दिलं तेव्हापासून अधिकार त्यांचा आहे. माझं संपूर्ण जीवन म्हणजे भगवान शंकर आहे.
आणि जे भगवान शंकराच्या विरोधातले आहेत, माझा जन्म व्यर्थ गेला. का जे भगवान शंकराच्या विरोधामध्ये आहेत अशांच्या पोटी जन्म झाला, हा देह चांगला नाही, हा देह ठेवायचा नाही. म्हणून त्या सती मातेनं तो चालू असलेला यज्ञकुंड आहेत ना, त्याच्यामध्ये देह समर्पित केला. आणि मग